स्वागत आहे आपल्या चॅनलवर स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हे स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया पहा हिंदू पंचमाती ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा वटपौर्णिमा म्हणजे सात जन्म तोच पती मिळा मिळण्यासाठी महिलांनी करायचे व्रत हे व्रत केल्यावर Just out to me. अशा विश्वासाने सुवाशिनी ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटपौर्णिमा कधी आहे तारीख काय आहे वार कोणता आहे पौर्णिमा तिथी सुरुवात आणि समाप्ती त्याचबरोबर वटपौर्णिमेचा उपवास कसा करायचा आणि वटपौर्णिमेचे महत्व काय आहे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता पाहायचा आहे आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आहे प्रेस आहे ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वट्ट पौर्णिमा हा सण आपल्या सुहाशिणींसाठी एकदम खास असतो का महाराष्ट्रीयन महिलांसाठी तर हा दिवस अतिशय जातो पतीच्या आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वट सावित्रीचे व व्रत हे केले जाते यंदा पहा वट पौर्णिमेचा सण शुक्रवार दिनांक 21 जून रोजी साजरा केला जाणार आहे आपल्या मराठी कॅलेंडरनुसार किंवा हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी वटसावित्री व्रताचा मुहूर्त म्हणजे वटपौर्णिमेची सुरुवात पहा शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून ते शनिवारी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे म्हणजेच पहा वटपौर्णिमा दिन सुरुवात एकवीस तारखेला होणार आहे शुक्रवारी सकाळी सात वाजून पाच मिनिटे शनिवारी बावीस तारखेला सकाळी सात वाजून सदोतीस सा मिनिटांपर्यंत असणार आहे या तुम्ही पूजा करू शकता तसेच देशाच्या इतर सर्व भागामध्ये वट सावित्री व्रत ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येलाही केले जाते तर पहा उडिसामध्ये वगैरे ना वटपौर्णिमेचे व्रत जे आहे ते पौर्णिमेला न करता आमोशेला केले जाते पहा तसेच आपल्या महाराष्ट्रात गुजरातमध्ये हे पौर्णिमेला वटपौर्णिमेचे व्रत आणि पूजा ही केली जाते तर पहा आपल्याकडे एकवीस जूनला ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचे व्रत हे पाळले जाणार आहे या दिवशी वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे वडात वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून आपण ओळख असतो पूर्वीच्या स्त्रिया हे पहा तीन दिवसाचे व्रत करायचे मात्र आता त्या पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपास ठेवतात व्रत वडाच्या झाडाची पूजा करतात म्हणजेच खरं तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी पासून ते पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते तीन रात्र व्रत करावे असे सांगितले गेलेले आहे तरी तीन दिवस व्रत किंवा उपवास करणे शक्य नसल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून व मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे असे प्रार्थना वटवृक्षाकडे करत असतात तसेच धनधान्य मुले बाळे संसाराचा विस्तार होऊ दे भरभराटी होऊ दे अशी वटपौर्णिमेला आपली इच्छाही व्यक्त केली जाते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत पाहतात या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी दिवसभर निर्जल उपवास देखील केला जातो आणि मग उडा मग वडाची पूजा करून सात जन्मासाठी हाच नवरा मिळावा अशी प्रार्थनाही केली जाते आता बऱ्याच ठिकाणी पहा बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर व्रत करतात पर काय काय ठिकाणी व्रत जे आहे नाही तर फक्त पूजा करेपर्यंतच केले जाते वडाची पूजा झाल्यानंतर काहीतरी गोड पदार्थ खाऊन उपवास सोडले जातात प्रत्येक भागातील पूजा कर उपवासाची ही वेगवेगळी वे पद्धत आहे तुमच्याकडे ज्या पद्धतीने केली जाते तसे तुम्हाला व्रत करायचे आहे तर पहा आमच्याकडे फक्त वडाची पूजा करेपर्यंतच उपवास केला जातो आणि वडाची पूजा झाल्यानंतर काहीतरी गोडधोड खाऊन का उपवास हा सोडला जातो पहा तर पहा असे मानले जाते की या पवित्र वृक्षाखाली पूजाविधी केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात ज्या रीतीने सावित्रीने आपल्या पती सत्यवांनाला यमराजाकडून परत मिळवले त्याप्रमाणे हे शुभ व्रत पाळणाऱ्या स्त्रियांना सौभाग्यवती व सुख वैवाहिक जीवन प्राप्त होत असते पहा वटवृक्षाच्या फांद्यांना आणि सावित्रीचे रूप मानले जाते कारण देवी सावित्रीने तपस्या करून पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते असे मानले जाते वटपौर्णिमेचे महत्त्व पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पत्नी वटपौर्णिमेचे व्रत ठेवते धार्मिक मान्यतांनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात आणि वटसावित्रीच्या आख्यायिकानुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीच्या पती पती जो होता सत्यवान त्याच्या मृत्यूचा देवता यमराजाने जीवनदान दिले होते शिवाय हे व्रत ठेवल्याने वैवाहिक येणाऱ्या समस्यांपासूनही सुटका मिळते वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू तर मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवराजांचा वास आहे तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्या पारंब्या असतात आणि यालाच सावित्री मातीचे रूप मानले गेलेले आहे त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने दे देवांचे आशीर्वाद लागतात असे मानले जाते मनातील इच्छा पूर्ण होतात संतती प्राप्तीसाठी देखील अनेक महिला या दिवशी वडाच्या झाडाची पूजन हे करत असतात पहा वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते ज्येष्ठ थी वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जन्म मिळवून दिला होता या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली आणि थोडक्यात म्हणायचं तर पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपास करतात वडाची पूजा करतात आणि एकमेकांना वान देतात नंतर सावित्रीची कथा ऐकतात पतीला दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी व्रत देखील करतात आणि वडाची पूजा केल्यानंतर सात जन्मासाठी हाच नवरा मिळोगी मिळवू दे अशी प्रार्थना देखील करतात तर पहा अशा पद्धतीने वटपौर्णिमेचे व्रत हे केले जाते आणि त्या दिवशी वडाची पूजा केली जाते असे हे वटपौर्णिमेचे व्रत केल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणींपासून सुटका मिळते आणि हे व्रत पतिव्रतेचे प्रतीक आहे आणि यामुळे पती पत्नींच्या नात्यांमध्ये गोडवा निर्म्या निर्माण होण्यास मदत होते तर अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती वटपौर्णिमेची पाहिलेली आहे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा तोपर्यंत श्री स्वामी समर्थ